दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाकरता म्हणून मतदान पार पडलेलं आहे. एकूण तीन लाख त्र्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतदारांपैकी दोन लाख सत्तावीस हजार सातशे सव्वीस जणांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. जवळपास अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकं मतदान नोंदलं गेलेलं आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत चोपन्न पॉईंट अठरा टक्के मतदान हो झालं होतं. मात्र पाच नंतर सर्वच मतदान केंद्रांवर रांगा लांबच लांब रांगा होत्या आणि जवळपास साडे चौदा टक्के मतदान या काळामध्ये वाढलेलं आहे आणि ते अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकं झालेलं आहे. म्हणजे शेवटचं चौदा टक्के मतदान आहे ते निर्णायक दिसतंय सध्या या स्थितीमध्ये. या मतदारसंघामध्ये मोठी चुरस आहे. भाजपचे samadhan autade, काँग्रेसचे भगीरथ भालके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे anilsawant, मनसेचे dilipdhotre आणि चोवीस आणि म्हणजे असे ह्यांना धरून चोवीस उमेदवार आहेत. नऊ उमेदवार हे राजकीय पक्षांचे आहेत आणि पंधरा अपक्ष आहेत. आणि हे जे मतदान झालेलं आहे अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव हे साधारणपणे दोन हजार नऊमध्ये जेव्हा पुनर्रचना झाली होती मतदारसंघाची तेव्हा इतकंच मतदान नोंदलं गेलं होतं. याच्या आसपासचं मतदान नोंदलं गेलं होतं. आपण मागील चार मतदार निवडणुकांमध्ये जे आले त्यातलं मतदान पाहूया आपण. दोन हजार नऊमध्ये तेव्हा भारत भालके आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामध्ये थेट लढत होती, तेव्हा अडुसष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदानाची नोंद होती. दोन हजार चौदामध्ये prashant_paricharak आणि स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्यामध्ये लढत झाली, त्यावेळेस सर्वाधिक जास्त मतदान या मतदारसंघात नोंदलं गेलं होतं, ते म्हणजे पंच्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के. दोन हजार एकोणीसमध्ये स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक व स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यामध्ये लढत झाली होती, तेव्हा जे मतदान झालं होतं ते एकाहत्तर पॉईंट सात टक्के होतं. आणि दोन हजार एकवीसमध्ये जी पोटनिवडणूक झाली ज्यामध्ये आमदार samadhan autade भाजपचे विजयी झाले, तेव्हा जे मतदान झालं होतं ते सहासष्ट पॉईंट एकसष्ट टक्के इतकं होतं. आणि यंदा जे मतदान झालेलं आहे ते साधारणपणे अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकं मतदान आहे. आणि शेवटच्या म्हणजे पाच वाजल्यापासूनचं पुढं सायंकाळी उशिरापर्यंत रांगा होत्या, जे साडेचौदा टक्के मतदान झालेलं आहे. सकाळी जर आपण पाहिलं काल बुधवारी सकाळपासून मतदान अत्यंत संथ गतीने सुरू होतं. पहिल्या दोन तासामध्ये तीन पॉईंट तेवीस टक्के मतदान, पहिल्या चार तासामध्ये बारा पॉईंट एकवीस टक्के मतदान झालं होतं. मात्र हळूहळू मतदान थोडं वाढत गेलं दुपारनंतर. मात्र सायंकाळी पाच नंतर लांबच लांब रांगा लागल्या होत्या सगळ्या मतदान केंद्रांवर. ग्रामीण भागात तीच स्थिती होती, पंढरपूर शहरातही अशीच अवस्था होती. आणि ह्याच्यामध्ये सा-, जवळपास साडे चौदा टक्के मतदान हे वाढलेलं आहे. आणि हा जो वाढलेला मतदानाचा जो टक्का आहे, म्हणजे जास्त मतदान झालं संध्याकाळच्या वेळी, ते आता कोणाच्या पारड्यात पडतं हे पाहणं गरजेचं आहे. मतदारांनी मात्र सायंकाळी पाच नंतर मतदान केंद्रामध्ये येणं पसंत केलं होतं. इथली निवडणूक अत्यंत चुरशीची आहे. आमदार samadhan autade हे भाजपचे, त्यांच्या पाठीमागे prashant_paricharak यांची ताकद आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस या दोघांनीही तो उमेदवार दिले. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि मनसे ने-, नेते dilipdhotre यांची उमेदवारी राज ठाकरे यांनी दोन महिन्यापूर्वीच जाहीर केली होती. ही चौरंगी लढत आहे. चोवीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आता तेवीस तारखेला याचा निकाल लागणार आहे.